आणि या ज्या योजना आपण तयार केल्या, बघा योजनांचा परिणाम काय असतो. ज्यावेळी आम्ही निर्णय घेतला महिलांना एसटी मध्ये 50% तिकीट फक्त लागेल, लोक म्हणाले एसटी अडचणीत आहे, अजून तुम्ही 50% तिकीट म्हणता, ती एसटी बंद होईल. पण महिलांची ताकद काय असते त्यांना माहिती नव्हतं. <clears throat> महिलांनी असा प्रवास करणं सुरू केलं की अर्ध तिकीट देऊनही तोट्यात असलेली एसटी फायद्यामध्ये आली. इतक्या मोठ्या प्रमाणात महिला त्याच्यामध्ये प्रवास करू लागल्या. आज आपण लाडक्या बहिणीची योजना आणली आहे. लाडक्या बहिणींना 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये आपण देतोय. या राज्यामध्ये काही नेत्यांना असं वाटतं की ladki bahin yojana ही कशा करता आली. या योजनेला ते त्या ठिकाणी रोज शिव्या शाप देतात. या योजनेच्या विरुद्ध हे लोक कोर्टामध्येही गेले. कोर्टाने फटकारल्यानंतर योजना कशी डिरेल होईल असा प्रयत्न केला, मग सांगितलं योजना बंद होईल. पण मी तुम्हाला एवढंच सांगतो, या सावत्र भावांवर विश्वास ठेवू नका. हे सावत्र भाऊ तुम्हाला काही कालपर्यंतही देत नव्हते, आजही देत नाहीत आणि उद्याही देणार नाही. पण तुमच्या आशीर्वादानं आपल्या सरकारने या ठिकाणी 31 मार्च पर्यंतचे पैसे बजेटमध्ये ठेवले आहेत आणि पुन्हा एकदा तुमच्या आशीर्वादानं आपलंच सरकार या ठिकाणी येणार आणि पुन्हा पुढच्या एका वर्षाचे पैसे बजेटमध्ये आम्ही ठेवणार. अरे बजेटमध्ये नियमाने एकाच वर्षाचे पैसे ठेवता येतात, 5 वर्षाचे ठेवता आले असते ना तर आत्ताच 5 वर्षाचे पैसे आम्ही ठेवून दिले असते. पण लाडक्या बहिणींनो, चिंता करू नका. त्या ठिकाणी आपल्याला जोपर्यंत आपलं महायुतीचं सरकार आहे तोपर्यंत ही योजना कोणीही बंद करू शकणार नाही. आता हे लोक आम्हाला विचारतात 1500 रुपयात काय होणार? सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन जे पैदा झाले त्यांना 1500 रुपयाची किंमत समजू शकत नाही. हॉटेलमध्ये गेल्यानंतर 2-2 हजार रुपयाची टीप देणाऱ्यांना 1500 रुपयाची किंमत समजू शकत नाही. पण माझी ती गृहिणी जी आपल्या घरामध्ये महिन्याच्या शेवटी हिशोबाचा मेळ मिळवते आणि मग तिच्या लक्षात येतं या महिन्याचा खर्च पूर्ण पडत नाही, त्या माझ्या भगिनीला विचारा 1500 रुपयामध्ये काय त्याचा परिणाम होतो. त्या माझ्या भगिनीला विचारा त्या 1500.